नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर आजचा हा व्हिडिओ बाकीच्या व्हिडिओपेक्षा थोडासा डिफरंट होणार आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की ज्यावेळेस मी गावी जाते किंवा इतर ठिकाणी जाते किंवा कुठेही पिकनिक प्लेसला वगैरे जायचं असेल तर मी पॅकिंग कशा प्रकारे करते, बॅग कशी पॅक करते, रामचं जे काही साहित्य आहे किंवा माझं साहित्य आहे हे सर्व मी कसं पॅक करते हे मी ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा, मध्ये स्किप करू नका, जेणेकरून की तुम्हाला देखील काही न्यू आयडिया भेटतील की मी मी पॅकिंग कशी करते त्यावरून. तर रामने हेअरकट केलेला आहे तो व्हिडिओ तर याआधी मी लाईव्ह केलेला आहे, नक्कीच तो तुम्ही देखील बघितला असेल. जर नसेल बघितला तर नक्की आपल्या चॅनलवर जाऊन तो पण व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. तर चला लगेचच सुरुवात करूया. तर ही जी बॅग आहे ही माझ्या लग्नामध्ये मी घेतलेली बॅग आहे आणि डॅम शुअर की इतकी छान बॅग गेली आहे मला ही, म्हणजे ऑलमोस्ट दोन वर्ष होतील माझ्या लग्नाला आणि मी नेहमी हीच बॅग वापरते आणि छान गेले, कुठेही स्क्रॅच वगैरे गेलेले नाही. तर ही जी बॅग आहे ती मी आधीच वॉश करून घेतलेली, म्हणजे पाच ते सहा दिवस झाले असेल त्यावेळेसच मी वॉश करून ठेवलेली, जेणेकरून की त्याला परफ्यूम वगैरे किंवा इतर काही स्मेल वगैरे असेल तर तो निघून जाईल. आणि मला कुठेही जायचं असेल तर टू डेज बिफोरच मी सर्व पॅकिंग करते, जेणेकरून की सर्व वस्तू मला व्यवस्थित वन डे म्हणजे मध्ये ठेवला तर आपल्याला काही वस्तू नंतर आठवतात. त्यासाठी मी सुरुवातीलाच लिस्ट बनवून घेते की कोणत्या गोष्टी मला सोबत न्यायच्या आहे आणि त्यानुसार पॅकिंगला सुरुवात करते. तर सुरुवातीला रामचे जे वापरायचे क्लोथ आहे, म्हणजे जो घरी वेअर करतो जे की कम्फर्टेबल असतात आपल्यासाठी, ते मी सर्व साईडला करून घेतले. काही कपडे मी वॉश केलेले आहेत, त्यातीलही रामसाठी काही सेपरेट करायचे आहे तर तेही मी करून घेईल नक्कीच नंतर. आणि राममध्ये ट्रॅव्हलिंगसाठी हे मी सिंगल पॅक यूज करते, पण म्हटलं की जे रॅपर आहे ते इथेच डिस्कार्ड करून देते, जेणेकरून की जि जिथे फंक्शनसाठी आपण जाणार आहे तिथे <clears throat> म्हणजे थोडेसे खराब वगैरे नको व्हायला, यासाठी मी हे इथेच रॅपर फेकून देईल आणि डस्टबिनमध्ये टाकून देईल. हे सर्व रॅपर मी एकावरती एक सेट करून घेईल आणि यामध्येच सर्व पॅक करून ठेवेन, जेणेकरून की रामला ज्यावेळेस देखील यूज करायचे असेल. आणि हो, जे रामला मी डायपरचा खूप कमी यूज करते, जेणेकरून की त्याला मी पॉटी ट्रेन केलेला आहे, जसं की मी याआधी पण तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर त्याला सवय आहे, त्यामुळे फक्त मी कधी ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे जास्त प्रवास करायचा असेल तरच यूज करते. मी नाईटलासुद्धा रामला यूज करत नाही डायपर, आणि त्याला डायपरची थोडी ॲलर्जी, त्याला रॅश लगेच होतात. तर सुरुवातीला हे मी सर्व बेडमध्ये आवरत होते, पण राम खूप त्रास द्यायला लागला त्यावेळेस, त्यामुळे मी सर्व सामान तसंच ॲटलिस्ट जे मला काढायचं आहे ते मी लिस्टनुसार सर्व बाजूला काढून घेतलं आणि त्यानंतर रामला झोपवलं. आणि राम झोपल्यानंतर परत हे सर्व जे लगेज आहे ते मी हॉलमध्ये घेऊन आले, जेणेकरून की तिथे म्हणजे पॉलिथिन वगैरे आहे त्यांचा आवाज नको व्हायला आणि रामला झोपेमध्ये डिस्टर्ब नको व्हायला, म्हणून मी आता हे हॉलमध्ये सर्व घेऊन आले. तर सुरुवातीला सिंपल पॉलिथिनमध्ये मी सर्व सामान पॅक केलं होतं आणि इकडे येऊन त्यानंतर हे सर्व सामान पॅक केलेलं आहे. तर ह्या बॅगमध्ये आहे रामचे डेली यूजचे कपडे. त्यानंतर ह्या बॅगमध्ये आहे जे की मी ब्लाऊज स्टिच केले आहे माझ्या घरच्यांचे ते. आणि त्यानंतर ह्या बॅगमध्ये मी डेली यूजसाठी साडी आणि त्यावरचा ब्लाऊज, म्हणजे जसं की थोडंफार किरकोळ फंक्शन असेल घरी, जे जसं की मेहंदी वगैरे त्यासाठी. त्यानंतर ही जी साडी आहे रामच्या बड्डे पार्टीची, तर ही मी एंगेजमेंटला वेअर करणार आहे, त्यासाठी तीही घेऊन चालली आहे. आणि बेबी बिप्स जे की रामला खाण्यासाठी उपयोगी पडतात ते मी कधीच विसरत नाही. कधीही ट्रॅव्हलिंगमध्ये जात असताना मी बिप्स नेहमी यूज करते. त्यानंतर ह्या पा पॅकेजमध्ये मी सर्व माझे जे नवीन कुर्ता वगैरे किंवा लेगिन्स वगैरे बॉटम वेअर आहेत ते त्यामध्ये पॅक केलेले आहेत. आणि ह्या सर्व ज्या पॉलिथिन आहेत त्या मी सुरुवातीलाच तुळशीबागमधून आधी घेतलेल्या आहेत आणि काही मला अशा साडीसोबत आलेल्या आहेत, तर अशा मी कलेक्ट करून करून साडी रॅपरमध्ये ठेवून दिलेल्या आहेत त्यामध्ये. त्यानंतर बॅगमध्ये सर्वात शेवटी म्हणजे जी की मी लग्नासाठी वेअर करणार आहे ती साडी मी सर्वात लास्ट ठेवलेली आहे, जेणेकरून की शेवटच्या फंक्शनला ती यूज होईल आणि जास्त मला उचकावा पण लागणार नाही. आणि त्यानंतर एंगेजमेंटसाठी लागणारी जी नेटची साडी आहे ती ठेवून घेतली. त्यानंतर कुर्ता बॉटम वेअर ज्यामध्ये मी पॅक केलेला आहे व्यवस्थित फोल्ड करून ते ठेवले. म्हणजे की ज्या वस्तू तुम्हाला लागणार आहे त्या सुरुवातीला वरती ठेवून घ्यायच्या आणि ज्या लागणार नाही ते खालच्या बॉटम वेअरला ठेवायच्या, जेणेकरून की जास्त अस्ताव्यस्त वस्तू होत नाही. तर हे सर्व ब्लाऊज जे आहेत ते मी घरच्यांचे स्टिच केलेले आहेत. पहा, तुम्ही पाहू शकता जवळजवळ पंचवीस ते सव्वीस ब्लाऊज होते सर्व जे की मी स्टिच केलेले आहे घरच्यांसाठी. म्हणजे वेडिंग नवरीचे जे ब्लाऊज आहेत ते देखील मी स्टिच केलेले आहेत आणि त्याचे डिझाईनसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत या मागच्या व्हिडिओमध्ये. ते जर तुम्ही पाहिले नसेल तर आपचे मागचे व्हिडिओसुद्धा चेकआउट करून टाका लगेच. आणि त्यानंतर हे सर्व ब्लाऊज पॅक केले. ही बॅग घरी गेल्यानंतर मला लगेच सर्वांना डिस्ट्रीब्यूट करायचे आहे ज्यांच्या आहेत त्यांना. त्यानंतर ती बॅग मी सेट करून घेतली. त्यानंतर ह्या बॅगमध्ये मी रामचे जे फंक्शनसाठी वेअर करणारे कपडे आहेत आणि डायपर आहेत ते एक सोबतच पॅक केले आहेत, पण त्यामध्ये जास्त पॅक होत नव्हते तर मी असे रोल करून ठेवलेले आहेत. तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक यूज करू शकता. पहा, रोल केल्यानंतर त्याला घडीसुद्धा पडणार नाही आणि प्रेसचीसुद्धा गरज पडत नाही. तर ज्यावेळेस आम्ही छोटीशी पिकनिक करतो आणि रामचे एक दोन टी शर्ट्स वगैरे मला घ्यायचे असेल तर मी असेच रोल करून पॅक करते. आणि त्यानंतर ह्या पॉलिथिनमध्ये थोडेसे रामचे काही कपडे आहेत जे की डेली यूजसाठी लागणार आहेत आणि काही बाहेर वाळत आहेत, तर ते सर्व कलेक्ट करून मी संध्याकाळी ठेवून देईल आणि दुसऱ्या दिवशी त्याला जेवढे यूज करायचे आहेत तेवढेच ठेवेल वरती. आणि त्यानंतर थोडीशी ज्वेलरी पण पॅक करून घेते मी लगेच. तर पहा, हा जो सेट आहे तो हळदीचा सेट आहे माझ्या लग्नाचा, जो की नवरीला पाहिजे आहे तो मी दिलेला आहे. त्यानंतर हा जो सेट आहे तोही साऊथ इंडियन पॅटर्न जी साडी आहे त्यावरती चालतो आणि हा पण मी लग्नाच्या वेळेस घेतलेला, तर तो सुद्धा तिला पाहिजे होता, तोही मी घेईल आणि छान पा पॅक करून ठेवलेला आहे मी ज्यामध्ये आहे पॉलिथिनमध्ये त्यामध्येच.
त्यानंतर ह्या बॉक्समध्ये मी जी एंगेजमेंटसाठी ज्वेलरी वापरली होती माझ्या लग्नाच्या वेळेस ती आहे, तर ही सुद्धा तिला पाहिजे आहे. म्हणजे आम्ही चॉईस करून तिने जे घेतलेलं आहे आणि मी जे नेणार आहे त्यामधलंच थोडंसं कलेक्शन करून आम्ही ते ठेवणार आहे, म्हणजे जे की सूट होईल तिच्या साड्यांवरती ते. आणि त्यानंतर हा जो बँगलचा सेट मी बनवला आहे तोही मला नक्की सांगा. जी मी लग्नाची साडी वेअर करणार आहे त्यासाठी हा मी प्रेप केलेला आहे. आणि त्यानंतर दुसरा पण करून पाहिला तर म्हटलं दोन्हीपैकी कोणता छान दिसतोय तो मी ठेवेल. तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कोणता सेट जास्त छान दिसत आहे, फर्स्टवाला की सेकंडवाला. आणि त्यानंतर हे थोडेसे कडे जे की डायम स्टोनचे वगैरे आहे तर हे सुद्धा मी घेतलेले आहे, जेणेकरून की मी बँगल्स वगैरे चेंज केले तर त्यामध्ये यूज करण्यासाठी होईल म्हणून. आणि त्यानंतर स्ट्रेटनर मशीन जी की फिलिप्सची मी सुरुवातीला म्हणजे पाच ते सहा वर्ष झालेली आहे ही घेतलेली, ऑनलाईन ॲमेझॉनवरून परचेस केली होती आणि अतिशय छान कंडिशनमध्ये आहे आणि वर्क पण खूप छान करते, जेणेकरून की छोटे मोठे फंक्शन असेल तर त्यासाठी यूज होते. आणि त्यानंतर छोटी मोठी लागणारी माझी ज्वेलरी जसं की फाउंडेशन, कॉम्पॅक्ट, सनस्क्रीन किंवा pins, hair pins, moisturiser, clips किंवा पफ स्टँड किंवा आपलं आयलायनर झालं, मस्कारा झालं किंवा सेंटेड परफ्यूम. त्यानंतर डेली रुटीनमध्ये लागणारे जे की टोनर आहे किंवा फाउंडेशन स्प्रेड करणारा पफ असेल किंवा you pins, Vaseline, body lotion आणि रामचा टूथब्रश. त्यानंतर हे परफ्यूम मी यूज करते, चॉकलेटचा मस्क, एकदम छान फ्लेवर आहे जो की मी मंगळवार पेठमध्ये पुण्यामधूनच यूज केलेला आहे. त्यानंतर लिपस्टिक जी की मी एन वाय बीची यूज करते. त्यानंतर नेल पॉलिश वगैरे किंवा काजळ आणि हे जे पपाया किटचं आहे फेशियल किट जे की मी माझंच यूज करणार आहे त्यासाठी किट मी आणलेलं आहे. आणि त्यानंतर फर्स्ट एडमध्ये रामसाठी जे की फेवरचं किंवा कोल्डचं किंवा कफचे जे सिरप आहेत ते सुद्धा मी जवळ ठेवते, जेणेकरून की का होप सो काय असं काय होणार नाही, पण होण्याची दक्षता घेण्यासाठी मी रामची मेडिसिन नेहमी सोबत ठेवते. त्यानंतर सर्व बॅग वगैरे पॅक केलेले आहे आणि इथे जे तुम्हाला दिसत आहे ते की आम्ही परवा दिवशी घालून जाणार आहे इथून पुण्यामधून, ते पण मी वरतीच काढून ठेवलेलं आहे, जसं की पर्स, डायपर, रामचं बॉटम वेअर, इनर वेअर सर्व आणि माझे पण ड्रेसेस मी वरतीच काढून ठेवलेले आहे, जे की जाण्या म्हणजे सकाळी आम्ही दहा वाजता निघणार आहोत, त्यामुळे मी लवकरच आवरून घेते. त्यानंतर हॉल सर्व वाइंडअप केलेला आहे आणि त्यानंतर थोडीशी दहा मिनिटाची मी झोप घेईल, दहा ते पंधरा मिनिटाची हार्डली, कारण राम लगेचच उठेल दोन वाजता. तर म्हटलं थोडंसं पाठीला स्ट्रेट व्हा म्हणून मी लगेचच झोपून घेतलं, थोड्या वेळ पंधरा मिनटं झोपले हार्डली आणि राम उठला. तर चार वाजता रामला मी पाणीपुरी खाण्यासाठी घेऊन चालले होते, म्हणजे तो काय खात नाही, थोडीशी शेव खातो, पण मला थोडंसं क्रेविंग होतं तर म्हटलं जाऊयात. त्यानंतर रामला रेडी करून मी घेऊन आले पाणीपुरी स्टॉलवर आणि त्यानंतर राम देखील छान बसतो, त्याला बाहेरचं इन्व्हायरमेंट ज्यावेळेस ऑब्झर्व करायची वेळ येते त्यावेळेस रामसुद्धा देखील छान एन्जॉय करतो आणि त्यालाही आनंद होतो. तर रामने मी पाणीपुरी खाल्ली, त्यानंतर दाबेली वगैरे आहे आणि जिलेबी थोडीशी पॅक करून घरी घेऊन आलो. आणि त्यानंतर राहिलेलं जे आहे जसं की फूड प्रोडक्ट रामचे, baby wipes, lotion, body lotion आणि ट्रॅव्हलिंगच्या दिवशी जे फूड बनवायचे आहे मी त्या दिवशीच प्रेप करून घेईन, जसे की बटाटे वगैरे बॉईल्स वगैरे करून घेणं, तर ते देखील मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल ट्रॅव्हलिंगचा व्लॉग. तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. व्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.